अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सगळ्यांना सांगायचं आहे की रोहिणीताईंनी बघा खूप छान असा मेकअप केलेला आहे माझा. खूप दिवसापासून मागं लागली की शीतलताई तुझा मला मेकअप करायचा आहे, कारण मी कधीच मेकअप करत नाही किंवा मेकअप केलाही नाही किंवा मला फारसं असं मेकअपमध्ये असं इंटरेस्ट नाही आहे किंवा मला फारसं असं मेकअप वगैरे जास्त नाही आवडत. पण तिची एक इच्छा होती म्हणून तिच्या पार्लरमध्ये आज मी मेकअप करायला आलेले आहे. तर बघा सुंदर असा रोहिणीताईंनी मेकअप केलेला आहे आणि स्पेशल ओकेजनसाठी तुम्ही सुद्धा रोहिणीताईंकडे मेकअप करू शकता. खूप सुंदर छान आणि बघा साधा सिंपल, खूप काही हेवी नाही आहे, सोबर असा ताईंनी मेकअप केलेला आहे माझा. तर रोहिणीताईचं जे ब्युटी पार्लर आहे ते पी सी एम सीमध्ये आहे आणि त्यांची खरंच जी काही सर्व्हिस आहे ती खूप छान आहे बरं का पार्लरची. जसं की मेकअप असेल तुमचा, तुमच्या घरीसुद्धा येऊन त्या सर्व्हिस देतात पुण्यामध्ये, किंवा फेशियल असेल, वॅक्स असेल, हेअर स्पा असेल किंवा तुम्हाला अजून काही तुम्हाला पार्लरशी रिलेटेड तुम्हाला काही सर्व्हिस हवी असेल तर तुम्ही रोहिणीताईंना कॉन्टॅक्ट करा. तुमच्या घरी कोणतंही फंक्शन असेल किंवा तुमच्या घरी कोणताही कार्यक्रम असेल तर त्यासाठी सुद्धा त्या मेकअप करण्यासाठी तुमच्या घरीसुद्धा येऊन ते मेकअप करू शकतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या स्वतः एक स्वामी सेवेकरी आहेत, म्हणजे स्वतः स्वामींची खूप छान अशी सेवा करतात. आणि स्वामींच्या सेवेमधून बघा मी जसं त्यांना सेवा सांगितल्या, जसं की पार्लर चालण्यासाठी किंवा त्यांचा व्यवसाय आहे तो चांगला चालावा, त्यांना चार पैसे मिळावे किंवा त्यांची प्रगती व्हावी, मग मी त्यांना धनलक्ष्मी कुंचन, त्यांना पोटली, माता लक्ष्मीची सेवा सांगितली. तर रोहिणीताई स्व अनुभवसुद्धा सांगतील की त्यांना खूप चांगला त्यांच्या पार्लरमध्ये रिझल्ट भेटलेला आहे. त्यामुळे बघा ताईंची खूप इच्छा होती की शीतलताई मी तुझा एकतर मेकअप करणार आहे आणि स्वामींसाठी आणि तुझ्यासाठी, की स्वामींची शीतलताई कशी दिसते मेकअपमध्ये हे तिला बघायची खूप उत्सुकता होती. कारण आधीपासून जसं मेकअपची फारशी आवड नाही आहे किंवा मला असं मेकअप वगैरे नाही आवडत आधीपासून. म्हणजे कसं एकदम साधं सिंपल सोबर, लिपस्टिक ठीक आहे नाही का, आपण क्रीम लावतो, बॉडी लोशन लावतो, एवढ्यापर्यंत ठीक आहे. पण मेकअप वगैरे कधी वेळ पण नाही आली करायची आणि मी कधीच मेकअप नाही करत. तुम्ही तर माझे एवढे व्हिडिओ बघितले असेल, कार्यक्रम असो कोणता सण असो, फक्त टिकली, लिपस्टिक, साडी, म्हणजे जे काय आहे ते साधं सिंपल आणि सोबर. पण तिची इच्छा होती म्हणून आज खास दिवस आहे, आज वार आहे गुरुवार, आज तारीख आहे आठ आणि स्वामी सेवेतून वाटलं नव्हतं की स्वामी एवढं मोठं मला फळ देतील, एवढं मोठं स्वामींनी त्यांच्या सेवेमधून मला आज फळ दिलेलं आहे. आणि अचानक बरं का, अचानक स्वामींनी मला स्वतःला सरप्राईज दिलेलं आहे या गोष्टींचं. तर मागच्या पावसाळ्यामध्ये स्वामींचं कार्य पावसात भिजत केलं टू व्हीलरवरती आमच्या, आम्ही घरोघरी जाऊन स्वामींच्या मूर्त्या पोचवल्या आणि स्वामींनी ह्या पावसाळा यायचा आहे तोपर्यंत स्वामींनी मला सरप्राईज दिलं. म्हणजे कधीही स्वामींना स्मरून सांगते, कधीही इच्छाही व्यक्त नाही केली, कधीही स्वामींना बोलले नाही मला ही गोष्ट हवी आहे तुम्ही द्या, कधीच नाही आजपर्यंत. पण ती स्वामींनी अगदी अचानक आणि एका दिवसामध्ये ती मला दिलेली आहे. म्हणजे आपण अख्खं आयुष्यभर जे करू शकत नाही तो भगवंत एका क्षणात करतो. ह्याची प्रचिती, ह्याचा अनुभव मला खूप मोठा आलेला आहे स्वामींचा. तर स्वामींना सुद्धा तयार करायचंय मला छानसं. सकाळी स्वामींचा छान असा अभिषेक मी केला. स्वामींना सांगितलं, स्वामी आपल्याला जायचंय, आपण दोघं छान तयार हो, रोहिणीताई माझा मेकअप करणार आहे. प्रत्येक गोष्ट ही मी माझ्या आयुष्यातली माऊलींशी शेअर करते, माऊलींना सांगते, माऊलींशी बोलते. तसं सकाळी लाईव्ह सुद्धा घेतला अभिषेकचा. म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये कोणताही कार्यक्रम असू दे, आम्हाला कुठेही जायचं असू दे, काही असू दे, पण माऊलींची पूजा केल्याशिवाय घराचा उंबरा ओलांडत नाही. भले चार वाजता उठून स्वामींना अगरबत्ती लावेल, दिवा लावेल, स्वामींचा एक माळ जप करेल, स्वामींना एखादं फुल वाहील, पण स्वामींच्या सेवेशिवाय बाहेर पडणं माझ्यासाठी तर खूप अशक्य आहे. आणि स्वामींना आज अभिषेक केला. तर तसंच एका ताईंची स्वामींची मूर्ती होती, तर ताईंच्या स्वामींची सुद्धा सेवा केली. स्वामींनी छान असं फूल दिला, आशीर्वाद दिला. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या अशा मला खूप भारी वाटतात मनाला. म्हणजे काय माहिती, माझे भाव तसे आहेत की मला असं वाटतं की साक्षात स्वामी माझ्याशी बोलतायत. म्हणजे जेव्हा आपण स्वामींसमोर बसू तेव्हा स्वामींशी एकरूप व्हा, स्वामींशी तुम्ही पूर्ण पुणे स्वामींच्या सेवेमध्ये लीन व्हा आणि फक्त स्वामी आणि आपण अशी सेवा करा, तर स्वामी स्वतः तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतील, स्वामी तुमच्याशी स्वतः बोलतील आणि तुम्हाला सुद्धा एक समाधान लाभेल की अरे साक्षात माऊली बसले, त्याची प्रचित सुद्धा येईल. कधी कधी बघा अचानक फुलं हलतात, अचानक हार हलतो, अचानक नैवेद्याचं काहीतरी आकार बनतो किंवा काही ना काहीतरी अनुभव प्रचिती प्रत्येकाला बघायला मिळते. तेव्हा असं समजते की साक्षात माऊली त्या ठिकाणी बसलेत, आपली सेवा स्वीकारतायत. आणि खरंच मी आज खूप खुश आहे. म्हणजे माझ्या आयुष्यातला म्हणजे कसं असतं माहिती आहे का, माझी फार काही मोठी स्वप्न नाहीत किंवा मला एखादी गोष्ट हवी आहे म्हणून मी त्याच्या पाठीमागे कधी पळत नाही. मी स्वामींवरती सोडले, जे स्वामी देतील, जे स्वामींसाठी स्वामींना माझ्यासाठी जे योग्य वाटेल ते मी घेईन किंवा त्याच्यामध्येच मला आनंद आहे. किंवा मी आजपर्यंत कधीच म्हटलं नाही की स्वामी मला घर पाहिजे, मला बंगला पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे, गाडी पाहिजे, अजिबात नाही. पण स्वामींना जेव्हा जेव्हा माझ्यासाठी जे जे योग्य वाटतं ते ते स्वामींनी मला दिलेलं आहे. पण ह्याच्यासाठी खडतर प्रवास सुद्धा मी केलाय, खूप परीक्षा सुद्धा दिलेल्या आहेत स्वामी सेवेमध्ये. स्वामींनी खूपदा परीक्षा सुद्धा घेतली. मागच्या वर्षी परीक्षा गेली, ही पावसा पाण्यात बघू आम्ही दौंड म्हणजे आमच्या पुण्यापासून ते तीन दोन तीन तासावरती स्वतः टू व्हीलरवरती मूर्त्या पोहोचवलेल्या आहेत. आम्ही सातारला गेलेलो आहे टू व्हीलरवरती. म्हणजे स्वामीने खूपदा परीक्षा घेतल्या, पण त्या परीक्षेमध्ये माऊलींनी मला पास करून घेतलं, ह्याचा खूप मोठा आनंद आहे. कारण स्वामींनी बघा मला मार्क पूर्ण दिलेले आहेत आणि खरंच स्वामी माऊली आहेत, स्वामींची भक्ती डोळस आहे. आणि असं नाही का माझ्या आयुष्यामध्ये नाही का असं मला नाही का खूप काही घेतल्यावरती आनंद होईल असं काही नाही, पण मला जेव्हा स्वामी एखादं फूल जरी देतात त्यांच्या सेवेतनं तरी सुद्धा तो आनंद माझ्यासाठी कितीतरी पटीने मोठा असतो. म्हणजे स्वामीने खूप मोठा पैसा, प्रॉपर्टी द्यायला पाहिजे असं काहीच नाहीये. तर बघा अशी स्वामींची सेवा आणि स्वामी माऊली म्हणजे आमच्या घरातले एक साक्षात जिवंत व्यक्ती आहेत. स्वामींशिवाय आम्ही कोणतंही कार्य, कोणतीही गोष्ट करत नाही, कारण कोणी नव्हतं तेव्हा स्वामी माऊली होती आमच्यासाठी. मग आमच्या सुखामध्ये सुद्धा आमचे स्वामी माऊली सगळ्यात अगोदर असतात आणि बाकी मग नातेवाईक, बाकी सगळे नंतर.
त्यामुळे बघा माऊलींनी मला आज काय दिलंय, मी आज का खुश आहे हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि हो की खूप काही गोष्टी आहेत ज्या स्वामी सेवेतूनच मला भेटल्या. मी काही खूप काही गोष्टी अचीव करते असं म्हणण्यापेक्षा स्वामींना माझ्यासाठी काय वाटतं योग्य किंवा स्वामी मला काय देतील किंवा स्वामी काय देणार आहेत हे मी नाही ठरवू शकत, हे माझे माऊली ठरवतात. त्यामुळे बघा आयुष्यामध्ये बघा प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट मिळवू शकतो, फक्त भगवंताच्या चरणाशी राहा. भगवंताच्या चरणाशी राहिले की तुम्ही आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीचा विचारही नसेल केला ते सुद्धा माऊली तुम्हाला देतात. तर मी असं जिवंत तुमच्यासाठी उदाहरण अनुभव आहे. तर आम्ही स्वामींच्या सेवेत आल्यापासून आमच्या आयुष्याचं खूप कल्याण झालंय. किंवा कुणी काही करावा बिझनेस व्यवसाय त्याच्यापेक्षा तुमचं नशीब आणि गुरुची साथ लई महत्वाची असते बरं का. कुणीही काही गुरुच्या साथीशिवाय करू शकत नाही. गुरुची साथ, गुरुचा आशीर्वाद, तुमचे कष्ट, तुमची मेहनत, तुमचा प्रामाणिकपणा ह्या गोष्टी जर तुमच्या आयुष्यात तुमच्या सोबत असेल तर ह्या आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य अशी नाहीये. पण गुरुचं पाठबळ खूप महत्त्वाचं आहे. गुरुचं पाठबळ असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी शक्य आहेत. त्यासाठी सातत्य, स्वामींची नित्यसेवा, स्वामी माऊलींची नित्य उपासना, तसंच माता महालक्ष्मींची सुद्धा कृपा आहे माझ्यावरती. आई साहेबांची तर खूपच मोठी कृपा आहे. तर बघा सगळ्यांचं पाठबळ मिळालं आणि आज त्याच्या सेवेतून त्यांनी स्वतः मला एवढा आनंद दिला. कारण स्वामी मला नेहमी खुश ठेवतात, मला कधीही नाराज करत नाहीत. माझ्या आयुष्यामध्ये कोण यावं कोण जावं हे सुद्धा माझे माऊली ठरवतात. जी चांगली लोकं आहेत त्यांना नेहमी स्वामी माझ्यापर्यंत घेऊन येतात आणि स्वामी नेहमीच त्यांच्यामध्ये मला आनंद शोधता येईल किंवा मला आनंद होईल अशीच लोकं माझ्या आयुष्यात घेऊन येतात. जरे की जी लोकं निगेटिव्ह आहेत, जी लोकं आपल्यासाठी लायक लायक नाही आहेत किंवा जी लोकं माऊलींना आवडत नाही आहेत त्या लोकांपासून माऊली डायरेक्टच आपल्याला दूर करतात. असं समजा ती लोकं दूर केली कारण माऊलींना ती लोकं आवडत नसतात कधी कधी. भरपूर काय अशा गोष्टी आहेत की स्वामींची कृपा आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणून आज हे सगळं चाललेलं आहे. तसंच तुम्हाला कळेलच की शीतलता एवढ्या का खुश आहेत किंवा स्वामींनी असं काय दिलंय. खरं आहे की जी कल्पना सुद्धा केली नव्हती ते सुद्धा स्वामींनी अगदी एका दिवसामध्ये ते शक्य झाले आणि खूप आनंद आहे बरं का. म्हणजे माऊलीने ती गोष्ट दिली म्हटल्यावरती आनंद असणारच ना. तर एक बाई किंवा एक लेडीज, एक वुमन खूप काही करू शकते ह्याचं उदाहरण मी स्वतः आहे. कारण बघा वयाच्या बावीसाव्या वर्षीपासून स्ट्रगल करतीये तरी पण हार नाही मांडली आजपर्यंत. स्वतःची हिमतीव, स्वतःच्या पायावरती खूप काही गोष्टी अचीव केल्या आयुष्यामध्ये. तसंच बघा ह्या रोहिणीताई आहेत, ह्यांची इच्छा होती शीतलताईचा खूप छान मेकअप करावा. तर बघा आता हे काहीतरी घेऊन आले. काय घेऊन आली रोहिणीताई?
मी गुलाब आणि तुमच्यासाठी टिकली आणली.
टिकली गुलाब घेऊन आले. आता बघा ती मेकअप चालूच आहे माझा. तर बघा मेकअप करायचा होता अर्धा तास, पण तिने लावलाय एक तास. अजून काय काय करते बघू. शीतलताई मेकअप करायचे. स्वामींनी सुद्धा तिची मिठाई ग्रहण केली आहे.
कसं केलं रोहिणीताई स्वामींनी?
हो, मिठाई मी चारली त्यांना.
आणि बांगडी टिकली लावली नव्हती, कुंकू.
आणि बांगडी कुंकू काही लावलं नव्हतं म्हणून खात नव्हते. आणि नंतर मग मी कुंकू वगैरे लावलं तर लगेच मला फुल दिलं स्वामींनी.
चाफ्याचं फुल स्वामींनी मिठाईमध्ये टाकलं. म्हणजे आपल्या स्वामींना काय घेऊन आलती ग?
मैसूर पाक.
म्हैसूर पाक घेऊन आली होती रोहिणीताई. आणि स्वामींनी आशीर्वाद, तिला यायचंय घरी, खूप काही स्वामींशी बोलायचंय. तर बघा तिचं पार्लरही छान चालतंय स्वामी कृपेने. आणि तुम्ही सुद्धा होम डिलिव्हरी देणार का?
नाही, होम सर्व्हिस नाही.
नाही आहे का?
हां, सोमवारी फक्त होम सर्व्हिस भेटेल.
सोमवारी फक्त. ओके. म्हणजे तुम्ही कुठं निगडी, वाकड, आकुर्डी, डांगे चौक राहत असाल तर ते होम सर्व्हिस देईल. फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा, कुणी कॉल करायचा नाही. तर ही अशी रोहिणीताई आहे, हिला सुद्धा बिझनेस चांगला चालतोय, सेवेचा हिला सुद्धा फरक पडलाय. आणि ही नवीन सेवेकरी आपण स्वामींची बनवून घेतली.
शीतलताईची माझी ओळख फक्त दिवाळीच्या अगोदर एक आठ दहा दिवस झाली असेल.
कसं वाटतं स्वामी सेवा करून?
खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि स्वामींची सेवा केल्यावर.